द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. कावडीने वाहे चक्रपाणी, कावडीने वाहे चक्रपाणी, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन एकनाथा घरी, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन एकनाथा घरी. माझे नाथबाबाच्या घरी विठेवरच्या मालकाने छत्तीस वर्षे कावडीने पाणी भरलं. तेच नाथाबा नाथबाबा म्हणतात, संसारात असावं कसं पक्षाप्रमाणे. पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरते, ते का गुंतोनी राहते, ते का गुंतोनी राहते, ते का गुंतोनी राहते, तैसे असावे संसारी, जोवरी व्राजिनाची दोरी. पक्षाप्रमाणे आपलं जीवन असावं, संसारात पक्षाप्रमाणे असावं, असे नाथबाबांनी वर्णन केलेलं असून कीर्तन कोणी करावं. कीर्तन जगद्गुरु तुकाराम महाराजांची भाषा आहे, कीर्तन ज्यानेच करावं ज्याच्या अंगामध्ये अनुभव आला. असं पोपटपंची करणारे भरपूर आपल्याला वक्ते भेटतील, पण अनुभव आली अंगा, अनुभव आली अंगा, हो अनुभव आली अंगा, तोय जगा देतसे, तोय जगा देतसे, तोय जगा देतसे. अनुभवाचे बोल माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी गाथेच्या पाच पाचवा वेद ज्यांनी निर्माण केला असे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अनुभव गाथेमध्ये प्रकट केला. ज्ञानोबरायाने ज्ञानेश्वरी सांगितली, सच्चिदानंद बाबा लेखको झाला. माझे ज्ञानराजे अवघ्या सोळा वर्षे ज्ञानेश्वरी सांगितली, हरिपाठ लिहिला, चांगदेव पासष्ट लिहिले, अमृत अनुभवलेला. पण माझ्या ज्ञानोबरायाला उपदेश करणारे माझी चिमुकली मुक्ताबाई म्हणली, ताटी उघडा ज्ञानेश्वरात. आणि तेथून पुढे मग माझ्या ज्ञानोबरायांनी हा ग्रंथ आपल्या जड जीवापर्यंत पोचावे, चांगले विचार त्यांचे संतांचे आपल्यापर्यंत पोचावा, हाच त्यांचा उपदेश.
माझे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नास आयुष्याचा. अहो, आपली पात्रता नसतानाही म्हणतात सकळांच्या पायी हा माझे दंडवत. माझे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्यासारख्यांच्या पाया पडावं, आपल्याला विनव विनंती केली की बाबा आता तरी तुम्हाला उपदेश करतो, तुमच्या पाया पडतो राजा हो, नका तुम्ही काही चांगलं जीवन जगा, धर्माचं पालन करायला सांगितलं जगद्गुरु तुकाराम महाराज. तुम्ही जर असते ना तर आणखी काय समाज हा खरंच समाज हा स्वार्थी झालेला असून निस्वार्थी निष्काम सेवा करणारे तुम्ही माझे मायबाप संत मायबाप आहोत. आणि तुम्ही माझे संत ज्ञानोबा तुकोबा म्हणजे जीव की प्राण असून हे कीर्तनकाराचे एक जीव की प्राण आहे. वक्ते तुम्ही आम्हाला सर्व आयतं करून ठेवलेलं आहे हो, त्या आयत्या पीठावर ते आम्हाला फक्त रेघा वाढायच्यात. पण माझे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी किती माझ्यासाठी, आपल्यासाठी, समाजासाठी, विश्वाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणासाठी त्यांनी किती पाचवा वेद निर्माण केला व जगाचा माता जाग्यावरती यावा म्हणून गाता. अहो जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्ही जर नसते तर काय झाली असती परिस्थिती. पण आज तुम्ही वैकुंठ गमनाला गेले, एकुलते एक आपल्या कन्येसाठी तुम्ही आला हो बाबा. बाबा बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करते धावा, आणि भागीरथीने धावा केला तर तुम्ही आले हो, आणि नुसते आले नाही तर माझ्या श्रीकृष्णाने जिवंत बैलाच्या नंदीतून दूध काढलं हो. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांनी माझ्या ह्या दगडाच्या नंदीतून दूध काढावं इतकं सामर्थ्य माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांमध्ये होतं. ह्या दगडाच्या नंदीतून माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दूध काढावं आणि शेवायच्या भातावरती माझ्या भागीरथीने शेवायचा भात करावा आणि तो मिटक्या मारत माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी खावा. एवढा अधिकार माझ्या भागीरथीचा मुक्ताबाईचा आहे हो. जनाबाईचा अधिकार खूप मोठा आहे, खूप मोठे असे अधिकार महात्मे होऊन गेले हो. फक्त आपल्याला काय करायचं, त्यांच्या मार्गावर ते आपल्याला चालायचं, ते असं चालावं.